हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला पाण्यामध्ये शेंगदाणे टाकून एक अप्रतिम अशी रेसिपी करून दाखवणार आहे. रेसिपी करायला खूप जास्त सोपी आहे. अवघ्या चार ते पाच मिनिटांमध्ये संपूर्ण रेसिपी तयार होणार, त्यामुळे अजिबात टेन्शन घेऊ नका. आणि ही रेसिपी अशी आहे की प्रत्येकाचं पोट अगदी तुडुंब भरेल अशी भन्नाट ही रेसिपी तयार होणार आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, सोबतचं बेलायकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. त्याचबरोबर तुम्ही व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कळवत जा, म्हणजे मलासुद्धा तुमचे आभार मानता येतील. तर बघा, इथे मी जवळपास एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे आपल्याला नॉर्मल पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी शेंगदाणे भिजून द्यायचे. तुम्ही पूर्ण रात्रभर जरी भिजत ठेवलेत तरीसुद्धा काही हरकत नाही आहे. अगदी सहा सात तास जरी भिजलेत तरीसुद्धा चालणार आहे, किंवा कमीत कमी दहा पंधरा मिनटं भिजवलेत तरीसुद्धा चालणार आहे. बघा, हे शेंगदाणे मी पाण्यामध्ये भिजवून घेतले. मी एक जवळपास पाच सहा मिनटं फक्त पाण्यामध्ये भिजत ठेवले होते आणि छान शेंगदाणे फुललेले आहेत. तर बघा, आता आपण हे शेंगदाणे साईडला करूया आणि एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने यामध्ये आपल्याला हे शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे घालून नक्की अशी काय रेसिपी होणार आहे तुम्हालासुद्धा उत्सुकता लागली असेल ना. बरं, हे शेंगदाणे आपण असे जसे ओले शेंगा असतात बघा आपल्या ओल्या गावाकडे, अगदी तसे झालेले आहेत हे शेंगदाणे. आत्ता असं वाटतंय की अरे ओल्या शेंगदाण्यांमधले दाणे आहेत की काय हे. बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे ओल्या शेंगदाण्यांचे दाणे म्हटलं तरी चालेल, कारण की खायला सेम तीच टेस्ट आहे याची. तर हे घालून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण मिरची घालूया. तिखट किती आवडतं त्यानुसार मिरची कमी जास्त करा. मी इथे चार मिरच्यांचा वापर केला आहे. लसूण मात्र भरपूर घालायचा आहे आणि थोडी कोथिंबीर घालायची. आता मी इथे कोथिंबीरऐवजी कोथिंबीरीच्या काड्या वापरलेल्या आहेत, तुम्ही पानं घेतलीत तरी चालेल. त्यानंतरनं जिरं घेतलेलं आहे मी जवळपास अर्धा चमचा. हे छान मिक्सरला बारीक करून घेऊया. मिक्सरला हे बारीक करत असताना पाणी तुम्हाला जितकं लागेल तितकं तुम्ही वापरू शकता. इथे बघा, मी जवळपास अर्धा ग्लास पाणी घालून हे छान असं वाटण वाटून घेतलेलं आहे. आता झटपटवाली फोडणी करूया. तर बघा, त्यासाठी मी कढई ठेवली होती. कढई छान गरम झाली, यामध्ये मी तेल घातले. या रेसिपीसाठी तेल थोडं कमीच लागतं, अजिबात जास्तीचं वगैरे घालायची गरज पडत नाही. मी जवळपास दीड पळी इतपत तेल घातले. बरं, ही रेसिपी मी चार जणांसाठी करते.
आता बघा यामध्ये मी मोहरी घातली. मोहरी छान तडतडून द्यायची. त्यानंतरनं अर्धा चमचा जिरं घालायचे आपल्याला. जिरं आपण आधीसुद्धा वापरले तर इथे मी अर्धा चमचा वापरणार आहे. त्यानंतरनं आठवणीने यामध्ये आपल्याला हिंग घालायचे. हिंग घातल्यामुळे आपण शेंगदाण्याची रेसिपी करतोय तर ती पचायला मदत होते. तर बघा हिंग घातलं की लगेचच कढीपत्ता घातला भरपूर असा आणि त्यानंतरनं एक अगदी लहान साईजचा कांदा इथे मी बारीक कट करून घेतला होता तो घालून घेतला. कांदा पूर्णपणे ऑप्शनल आहे, आवडत असेल घाला, नसेल आवडत नाही घातला तरीसुद्धा चालणार आहे. आता हे सगळे जिन्नस आपण तेलावरती छान परतवून घेऊया. कांदा आपल्याला खूप डार्क नाही करायचा आहे, अगदी असा बघा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. त्यानंतरनं यामध्ये मी सगळ्यात आधी हळद घातली आहे, एक छोटा अर्धा चमचा आणि छोटा अर्धा चमचा धना पावडर घातली आहे. आता हळद आणि धना पावडरसुद्धा आपण तेलावरती छान असं फ्राय करून घेऊया. बघा अशी हळद आणि धना पावडर किंवा कोणतेही मसाले तेलावर थोडे परतले गेले ना की त्याचा जो सुगंध आहे ना मूळ तो खूप छान येतो. त्यामुळे नक्की तेलावरती थोडं परतवून घ्या. त्यानंतरनं जे शेंगदाणे वाटून घेतले होते ते घालून घ्या. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा रंग एवढा सुंदर येणार आहे आणि ही रेसिपी तुम्ही नक्कीच करून पहा. मला तरी वाटतं बहुतेक जणांनी ही रेसिपी पूर्वी केली असेल किंवा आत्ताही करत असतील, पण कसं होतं काही रेसिपी अशा असतात की आपण पूर्वी खूप खाल्लेल्या असतात पण हळूहळू त्याचा विसर पडतो. रोज आपल्याला कधी कधी संध्याकाळी टेन्शन येतं, अरे नेहमी तेच तेच वरण खाऊन कंटाळा आला, काय भाजीला करावं, बरं कडधान्य नको वाटतात, काय पातळ भाजी तरी करायची रोज रोज. पण पटकन आपल्याला क्लिक होत नाही की हां आपण शेंगदाण्याचं बेसनसुद्धा करू शकतो. तर कसं असतं आता बहुतेक वेळा बघा बऱ्याचदा कमेंट येते की ताई ही रेसिपी आम्हीसुद्धा करतो किंवा आम्हाला येते, पण आपल्याला विसरसुद्धा पडलेला असतो. तर मग एकदा पाहिलं की मग लक्षात येतं अरे हां ही रेसिपी आपण करतो किंवा आपल्यालासुद्धा ही रेसिपी येते. आणि मग ज्यावेळेस आपण पाहतो त्यावेळेस निदान महिनाभर तरी महिन्यातनं दोन तीन वेळा आपण नक्कीच ती रेसिपी करून पाहतो. ही शेंगदाण्याची आमटी अशी आहे की कोणी म्हणूच शकत नाही की आम्हाला आवडत नाही आणि ओल्या शेंगदाण्यांची आमटी खूप कमाल होते. या पद्धतीने केलं ना तर त्या ओल्या दाण्यांचा फील नक्की तुम्हाला येईल. एकदा अशा पद्धतीने करून पहा. चवीनुसार मी इथे मीठ घातलेलं आहे आणि गरजेनुसार पाणीसुद्धा घालून घेतलेलं आहे. ही आमटी थोडी पातळ असेल तर मग भाताबरोबर खायला खूप जास्त छान लागते. तुम्हाला घट्ट आवडत असेल तर तुम्ही पाणी कमी घातलं तरीसुद्धा चालणार आहे. बघा अगदी मस्त अशी आमटी झालेली आहे. आमटी करताना फक्त एक काळजी घ्या की थोड्या मिरच्या जास्तीच्या घालायच्या आणि मीठ प्रमाणात घालायचं. बघा याला छान उकळी आली आहे, थोडी आटून द्यायची म्हणजे ही खायला छान लागते. मी जवळपास तीन चार मिनटं ही छान अशी दणदणीत उकळून घेतलेली आहे. पाहू शकता तुम्ही बारीक गॅसवरच छान उकळी घेतली मी याला अशा पद्धतीने आणि मस्त अशी बघा दाण्याची आमटी आपली तयार झालेली आहे.
तुम्हाला ही दाण्याची आमटी आवडते का, किंवा यापूर्वी कधी तुम्ही अशा पद्धतीने शेंगदाणे सुकलेले जे शेंगदाणे आहेत ते भिजवून दाण्याची आमटी केली आहे का? मला आवर्जून कमेंट करून कळवा, कारण की मलाही पाहायचं आहे कोण कोण या पद्धतीने आमटी करतं. तर बघा इथे मी आता भरपूर अशी कोथिंबीर घातली आणि हे छान मिक्स करून घेऊया. इंद्रायणी भातासोबत खूप कमाल लागते, एकदा नक्कीच ट्राय करा. रंगसुद्धा सुंदर आलेला आहे आणि अप्रतिम अशी आपली ही शेंगदाण्याची आमटी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठून पाहताय ते कमेंट बॉक्समध्ये कळवायला मात्र विसरू नका. माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.